प्रत्येक कॅटलॉगमध्ये तुम्हाला डिफरंट डिझाईन भेटतात आहे. वेगवेगळे डिझाईन जी असेल ना त्याला तुम्ही वेगवेगळ्या रेटमध्ये सेल आउट करू शकता. आहे ना तुमचा फायदा. व्हरायटीज सोबतच तुम्हाला 12 पीसेसचा पूर्ण सेट येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला टोटली जितकी पण डिझाईन्स आहे, जितकी पण डिझाईन्स तुम्ही इथे बघतात ना, जसं की तुम्ही इथे पाहू शकतात की पूर्ण कॅटलॉगमध्ये वेगवेगळी व्हरायटी, वेगवेगळे कलर्स, वेगवेगळी डिझाईन्स, वेगवेगळी प्रिंट्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता असं वाटत असेल की यार मॅडम दाखवत तर आहे पण याचा रेट काय? फक्त 399. हो हो हो, खरंच 399 रुपीजमध्ये तुम्हाला भेटणार आहे. याचं नाव आहे नूर आणि याला तुम्ही पाहू शकता की पूर्ण 6 पीसेसचा तुम्हाला सेट येतोय आणि त्यामध्ये एकदा व्हरायटीज तुम्हाला पाहायला भेटते. तुम्हाला डिझाईन जी आहे एकसारखीच भेटते, बट कलर्स तुम्हाला यामध्ये डिफरंट भेटून जाणार आहे. एकदा व्हरायटी पाहू शकता, लाईव्ह सॅम्पल सुद्धाही दाखवत आहे. फक्त तुम्हाला हा कॅटलॉग भेटून जाणार आहे 430 रुपीजमध्ये. याची जी डिझाईन आहे नेकवरती तुम्हाला सिक्वेन्स आणि व्हाईट कलरच्या थ्रेड सोबत तुम्हाला काम भेटतंय व्ही शेपमध्ये. खूप जणांचा असं क्वेश्चन असतो की भाई आम्हाला कॅटलॉगमध्ये काहीतरी दाखवताय आणि आमच्याकडे जे पार्सल येते ना त्याच्यात वेगळंच काहीतरी निघतंय. पण हे लाईव्ह एक्झाम्पल तुमच्या समोर आहे की जे कॅटलॉग तुम्हाला दाखवते सेम व्हरायटी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. एकदा तुम्ही इथे पाहू शकता याची जी गोष्ट आहे ना पूर्ण युनिक राहणार आहे. एकदा तुम्ही इथे पाहू शकता की एकदम कपडा क्वालिटी एकदम हेवी मध्ये भेटून जाणार आहे. यावरती जे वर्क केलेलं आहे ना तुम्ही एकदम गोल्डन जरीमध्ये आणि सिक्वेन्सचं वर्क तुम्हाला इथे पाहायला भेटतंय. मंडळी, तुम्ही खूप जणांचे व्हिडिओ बघितलेले असेल किंवा ऑलरेडी तुमचं शॉप आहे ना त्यासाठी तुम्हाला कलेक्शन पाहिजे. ऑलरेडी तर तुम्ही खूप जास्त व्हरायटी सेल केली, 3 पीस, 2 पीस, सिंगल कुर्तीज वगैरे. बट आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल कलेक्शन दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओला एंडपर्यंत बघायला विसरू नका, कारण की आजची जी व्हरायटी राहणार आहे जो एंडपर्यंत व्हिडिओ बघेल ना त्याच्यासाठी पूर्ण मलाईसारखं कलेक्शन आज मी घेऊन आलेलं आहे. ते पण कशावरती माहिती का, पूर्ण कॅटलॉगवरती. एकदा व्हरायटी इथे पाहू शकता तुम्ही, म्हणजे की व्हरायटी सोबतच म्हणजे की कॅटलॉग इथे पाहू शकतात की पूर्ण आज कॅटलॉग वाईज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि प्रत्येक कॅटलॉगमध्ये तुम्हाला डिफरंट डिझाईन भेटतात आहे, म्हणजे की तुम्ही वेगवेगळे डिझाईन जे असेल ना त्याला तुम्ही वेगवेगळ्या रेटमध्ये सेल आउट करू शकता. आहे ना तुमचा फायदा. तर त्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो, कारण की तुम्हाला अशा प्रकारचे आम्ही कॅटलॉगही प्रोव्हाइड करतोय, त्यासोबत आम्ही मॅन्युफॅक्चर रेटसुद्धा प्रोव्हाइड करतोय आणि त्यासोबत आम्ही क्वालिटीसुद्धाही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. जसं की हा तुम्ही इथे व्हरायटी इथे पाहू शकतात की जो कॅटलॉग आहे ना तुलिप करून हा कॅटलॉगचं नाव आहे आणि एकदा व्हरायटी एकदा इथे पाहू शकतात मित्रांनो. आणि व्हरायटीज सोबतच तुम्हाला 12 पीसेसचा पूर्ण सेट येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला टोटली जितकी पण डिझाईन्स आहे, जितकी पण डिझाईन्स तुम्ही इथे बघतात ना, जसं की तुम्ही इथे पाहू शकतात की पूर्ण कॅटलॉगमध्ये वेगवेगळी व्हरायटी, वेगवेगळे कलर्स, वेगवेगळी डिझाईन्स, वेगवेगळी प्रिंट्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि आता असं वाटत असेल की यार मॅडम दाखवत तर आहे पण याचा रेट काय, फक्त 399. हो हो हो, खरंच 399 रुपीजमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि याचा लाईव्ह पूर्ण जो सॅम्पल आहे ना तुम्हाला मी एकदा इथे दाखवून देते. पूर्ण फॅब्रिक तुम्हाला कॉटन बेसिसवरती राहणार आहे मित्रांनो. पाहू शकतात की ज्या लेडीज असतात ना त्या अशा प्रकारचे सॉफ्ट फॅब्रिक जे असतात ना ते वेअर करायला त्यांना खूप जास्त आवडतं. जसं की तुम्ही पाहू शकतात की पूर्ण नेक वाईज तुम्हाला इथे भेटून जाणार आहे आणि व्ही शेपमध्ये तुम्हाला भेटतो. त्यासोबतच पूर्ण दुपट्टाही तुम्हाला इथे पाहायला भेटतो मित्रांनो. एकदम कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला दुपट्टा भेटून जाणार आहे. जर का तुम्हाला पण जर असे आर्टिकल्स हवे असतील तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि अशा प्रकारचे आर्टिकल्स तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकतात. नेक्स्ट वाला जो आपला कॅटलॉग आहे त्याचं नाव आहे नूर. तुम्ही पाहू शकतात की याचं नाव आहे नूर आणि याला तुम्ही पाहू शकतात की पूर्ण 6 पीसेसचा तुम्हाला सेट येतोय आणि त्यामध्ये एकदा व्हरायटीज तुम्हाला पाहायला भेटते. तुम्हाला डिझाईन जी आहे एकसारखीच भेटते, बट कलर्स तुम्हाला यामध्ये डिफरंट भेटून जाणार आहे. एकदा व्हरायटी पाहू शकता, लाईव्ह सॅम्पल सुद्धाही दाखवत आहे. जसं की याची जी नेक आहे ना, नेकवरती आम्ही अशा प्रकारची स्ट्रीप लावलेली आहे जेणेकरून त्याचा जो लुक आहे सिम्पल सोबरमध्ये एकदम सुंदर प्रकारे येतोय. 3 पीस कॉन्सेप्ट असणार आहे मित्रांनो. आणि आता काय विचार करता याचा रेट काय असेल, फक्त 425 रुपीज, म्हणजे की 425 रुपये असणार आहे मित्रांनो. विचार करू शकतात ना, जर तुम्हाला पण आवडत असेल कॅटलॉग्स किंवा व्हरायटी तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या, आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा व्हिडिओ कॉलिंगच्या फॅसिलिटीसोबत हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकतात. नेक्स्ट वाला जो कॅटलॉग आहे आपला, तुम्ही इथे पाहू शकता की कोमल करून याचं नाव आहे. म्हणजे की मी डायरेक्टली तुम्हाला कॅटलॉगचे नाव सुद्धा सांगते. जर तुम्हाला कॉलिंगवरती जर बोलायचं असेल की आम्हाला सेट वाईज पाहिजे किंवा कॅटलॉग्स पाहिजे तर तुम्ही डायरेक्टली कॅटलॉगचं नाव सुद्धाही सांगू शकता, जेणेकरून आमची जी ऑनलाईन टीम आहे तुमच्यापर्यंत चांगल्या प्रकारे तुम्हाला पूर्ण गायडन्स देणार आहे. जसा हा आर्टिकल तुम्हाला इथे पाहायला भेटतो मित्रांनो, जो आर्टिकल आहे ना एकदम सिम्पल सोबर बेसिसवरती तुम्हाला जर कॅटलॉग आवडत असेल कॅटलॉगचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. हा जो फॅब्रिक तुम्हाला इथे पाहायला भेटतोय ना टू टोन फॅब्रिकवरती भेटणार आहे. त्यासोबतच जर याचा कॅटलॉगचा जर रेट माहिती करायचा असेल ना, फक्त तुम्हाला हा कॅटलॉग भेटून जाणार आहे 430 रुपीजमध्ये. याची जी डिझाईन आहे नेकवरती तुम्हाला सिक्वेन्स आणि व्हाईट कलरच्या थ्रेड सोबत तुम्हाला काम भेटतं व्ही शेपमध्ये. आर्टिकल्स खूप सुंदर आहेत ना, तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. तिथे तुम्ही call, WhatsApp message, video call करू शकतात आणि हे जे कॅटलॉग आहे तुमच्याकडे येणार. आणि आता असं विचार करता भाई आम्हाला तर कॅटलॉग घ्यायचे पण आम्ही एकच कॅटलॉग मागू शकतो का? हो, क्वालिटी चेक करायसाठी तुम्ही एक कॅटलॉगही मागू शकता किंवा जर तुम्हाला डायरेक्टली ऑर्डर द्यायचं असेल, छोटासा ऑर्डर, तर तुम्ही मिनिमम 15 ते 20 हजार रुपयाचा सुद्धाही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकतात. आणि जर बल्कमध्ये ऑर्डर द्यायचं असेल तर एकदा सुरत नक्की व्हिजिट द्या, कारण की जेव्हा आपण समोर येतो ना तेव्हा आपल्याला कपडा क्वालिटी पण समजतं. जसं की हा जो आर्टिकल आहे पाहू शकतात पूर्ण रिऑन बेसवरती राहणार आहे आणि याचा जो कलर कॉम्बिनेशन आहे ना यात तुम्हाला पूर्ण डार्क कलर्स आणि लाईट कलर्स सुद्धा इथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. कॅटलॉगचं नाव आहे रश्मिका. एकदा तुम्ही इथे व्हरायटी पाहू शकतात पूर्ण, म्हणजे की असं पण नाहीये खूप जणांचा असं क्वेश्चन असतो की भाई आम्हाला कॅटलॉगमध्ये काहीतरी दाखवताय आणि आमच्याकडे जे पार्सल येते ना त्याच्यात वेगळंच काहीतरी निघतंय. पण हे लाईव्ह एक्झाम्पल तुमच्या समोर आहे की जे कॅटलॉग तुम्हाला दाखवते सेम व्हरायटी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. एकदा तुम्ही इथे पाहू शकता व्हरायटीज तुम्हाला कशी भेटणार आहे मित्रांनो. आणि याची जी प्राइस आहे ती आहे 540 रुपीज. म्हणजे आरामात तुम्ही हे जे कॅटलॉग्स आहे ना रिटेल काउंटरवरती 800-900 पर्यंत आरामात सेल होतात. क्वालिटी वाईज तुम्हाला अजित झोनीच प्रोव्हाइड करत असतं मित्रांनो.
कारण की क्वालिटी सोबतच तुम्हाला ट्रेंड पण अजित झोनच देत असतो. जर तुम्हाला क्वालिटी सोबत ट्रेंड पण पाहिजे ना, तर अजित झोनच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यावरती मी तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस नवीन आर्टिकल्स घेऊन येत असते. जसं की नेक्स्ट वाला आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकतात की माही करून असणार आहे आणि याची जी गोष्ट आहे ना पूर्ण युनिक राहणार आहे. एकदा तुम्ही इथे पाहू शकतात की एकदम कपडा क्वालिटी एकदम हेवी मध्ये भेटून जाणार आहे. यावरती जे वर्क केलेलं आहे ना तुम्ही एकदम गोल्डन जरीमध्ये आणि सिक्वेन्सचं वर्क तुम्हाला इथे पाहायला भेटतंय. कलर आता आम्ही जो सॅम्पलमध्ये ओपन केलेला आहे ना त्याचा पण लुक एकदम एलिगेंट टाईप तुम्हाला लुक सुद्धा पाहायला भेटणार आहे. आणि एकदा पाहू शकतात की कलर्स ऑप्शन कशा प्रकारे दिलेले आहेत. अशाच प्रकारचे जे आर्टिकल्स आहेत तुम्ही घरी बसल्या बसल्या ही ऑर्डर प्लेस करू शकतात. आणि खूप जास्त आर्टिकल्स आहे, एकदा मी तुम्हाला पूर्ण कॅटलॉग ते तुम्हाला दाखवून देते, म्हणजे तुम्हाला पण अंदाजा येईल. आर्टिकल्स तुम्ही इथे पाहतच असाल मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक अफगाणी पॅटर्नमध्ये असेल किंवा आलिया कटमध्ये असेल, नायरा कटमध्ये असेल, सगळे काय आर्टिकल्स तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि जर बाकीच्या कॅटलॉगचे तुम्हाला रेट माहिती करायचे असेल ना, कमेंटमध्ये मला नक्की मेसेज करा किंवा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती मेसेज जरी केला, कॉल जरी केला तरी पण तुम्हाला मी आर्टिकल्सचे जे रेट आहे ते तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर कलेक्शन कसं वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या ठिकाणाहून तुम्ही हे कलेक्शन बघताय मला तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंट केला तर तुमचा कमेंटचा रिप्लाय मी देणार आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा, कमेंट करायला विसरू नका. आणि असेच जर तुम्हाला डेलीची नवीन नवीन व्हरायटीज किंवा नवीन ऑफरमध्ये तुम्हाला जर कॅटलॉग्स हवे असतील किंवा व्हरायटी हवी असेल तर आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवीन अपडेट्स घेऊन येत जाईल.